आणखीन दादागिरी अलीबाबा मी केलेली नाही. तुम्ही जर आमच्या आया बहिणीविषयी बोलणार असाल तर टोले खाणार. लोकाला कोण नको म्हणू शकतं, प्रत्येकाला अस्मिता आई बहिणीची. तुमच्या आई बहिणीवर आम्ही बोलतो का? तू आणि परळीची टोळी मिळून भंगार भुगाराजवळ धरता आणि ते आम्हाला म्हणतात निजामाच्या अवलादी आहेत. आम्ही तुम्हाला म्हणलो का अकबराच्या अवलादी आहेत मुघल सल्तनत म्हणलोत का? आम्हाला कसं काय म्हणता तुम्ही? आम्हाला कसं काय म्हणता तुम्ही? आणखीन आम्ही मारामाऱ्या दगडफेकी केलेल्या नाहीत, सांगितलेलं नाही. ज्या दिवशी सांगन त्या दिवशी तू सापडणार बी नाही. आणि आपला फेस टू फेस खेटायची सवय, वाघाच्या अवलादी आहेत आमच्या, असं मागून वार नाही करीत, समोर सांगणार आज तुला बघतो तो आहे का. हे असलं नाही करीत आम्ही. पोरांच्या भावना दुखात्यात तुम्ही आमच्या आई बहिणीवर बोलता, लग्न बोलता, तुम्ही निजामाच्या अवलादी बोलता. आम्ही म्हणलो का तुम्हाला कधी की तुमची बी मुघल सल्तनत आहे म्हणून तिकून रट्टे खाऊन इकडे आले, महाराणा प्रताप साहेबाची दगा फटका केला? आम्ही नाही बोललो, बोलणार बी नाहीत. म्हणजे तुम्ही काहीही बोलायचं आणि आम्ही लोकांनी ऐकून घ्यायचं. एवढा मोठा बलाढ्य समाज आहे माझा, स्वाभिमानी आहे, त्याची मान झुकण असं तुम्ही बोलायला लागलात, काय जगून उपयोग आहे आमचा तरी? मग माना खाली घालून जगणारी अवलाद आमची नाही. मग तुम्ही नियमाला धरून बोला, तुम्ही वैचारिक मतभेद असले पाहिजेत ते बोला, तुम्ही राजकीय सामाजिक स्टेटमेंट करा, विरोधाला विरोधही करा. भाषा कुंकड चालली तुमची? आधी मी नाही बोललो, आधी तुम्ही आणि मग आपलं सुरू, आणि पुन्हा मागं सरकत नसतो. आणि ते बेडा फेडायचं नाही, आम्ही याव करून त्याव करू, हा हा काहीच करीत नाहीत. फक्त आम्ही संयमाने आहेत. आम्ही करायला लागलोत ना तुम्हाला धरणी माता जागा बी देणार नाही.
पाटील, पण हे आरोप थोडे गंभीर आहे की दारूवाले घेऊन रस्त्यावर उतरतात, जाळपोळ करतात, कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण करतात.
भंगारे होते त्याचं काय ऐका, द्या सोडून त्याचं, त्याला काय बे अक्कल. आणि ते दारू इकडे बेडात ते जमतं का? त्यानेच हॉटेल जाळीलं, त्याचंच हॉटेल टाकलं. मला एक जण सांगितलं त्याच्या पोराच्याच नावावर आहे. म्हणलं कागदपत्र आणून दे बरं मला, तेव्हा बोलतो मी. त्याच्या पोराच्या नावावर आहे ते बीडचं हॉटेल, ते नाही का दारू की तिथं? ते का पाणी की का शुद्ध? काहीही करत अहो त्याने लोकांच्या भाज्या चोरून इकित जुन पाहिले ते. शिवसेना प्रमुखाने उगाच चूक केली त्याला महापौर करू.
शेजारच्या भाज्या चोरायचं निघायचं, काय खरं आहे त्याचं? अहो महाराष्ट्र सदन देशाची अस्मिता आहे हो, देशाची अस्मिता आहे. एवढं मोठं सुसज्ज सदन देशाच्या राजधानीत महाराष्ट्राचं उभा राहते, त्याच्यात खाल्लो यांनी इतकं का बरबडलेलं आहे त्यांनी ती सटाण्याची जागा बी खाली जाऊन सासूची का कोणाची
मी कसला संपवणार अजित पवारांना, ते कधीही संपणार नाही. मी मुळातच शिवसेना सोडून आलो याचं कारण होतं ओबीसी आणि मंडल आयोग.
येता यायला. मी इकडे बोललो तिकडे ते बोलत काय काय म्हणलं?
मी कसला अजित पवारांना संपवणार, ते कधी संपणार नाहीत. मुळात शिवसेना सोडून आलो याचा मुद्दाच होता की ओबीसी आणि मंडल आयोग.
मग ज्यांनी मंडल आयोग लागू केला त्याच्या पाठीत खंजीर का मग खूप शिला शरद पवार साहेबाच्या का रे? आता षडयंत्र फडणवीस साहेबांनी मंत्रिपद दिलंय तुला, तुला मंत्रिपदच नव्हतं ह्याकने, पण तो तिथं भांडणं लावून दिले दोघांचे, गिरीश महाजन साहेबाचे आणि त्यांचे. तुला माहिती का मला लय आतलं माहित झालंय आता, तू लय शेंगा हाणू नको, गपराय आली बाबा. तो हा दोघात दरारा निर्माण केला त्यांच्यात, फडणवीस साहेबात आणि त्या महाजन साहेबात. ते पंचायत मोचक बाजूला निघाला आता.
बरं
याला कारणीभूत त्योच आहे, हे खरं आहे. भाजपने ओळखीला आता हे कसं गेम टाकायले आणि कळून देणार राहताय तिथंच. खौट सांगताना खाल्ला तुम्ही कवा वाळ्याला कुत्र्याच गो खाल्ल्यासारखा लागतो तसा खौट सांगताना येऊ तिथंच बसत आणि तिथंच पाहत सगळं डिस्टर्ब करून टाकलं सरकार त्यांनी एकट्यानी.
काय जबाबदार आहे?
बरं अ, भुजबळ म्हणतात की जरांगेंना निवडणुकीत चारी मुंडे चित केलं.
कवा मी उभा राहिलो होतो, मी कवा उभा राहिलो चारी मुंड्या चित करायला? एक आमच्या मराठ्याकडून चूक झाली. काय झाली?
काय जबाबदारी आहे?
माझ्या सहित मराठी म्हणतो मी. हा, हे काय करतात आधी बोलत आहेत आणि मग गप बसतात, म्हणजे वार करते शब्दाचा आमच्या, आणि दोन चार महिने गप बसतात. मराठे आमचे भोळे बाबडे दयाला येते बघा आम्हाला, आम्हाला दया माया सोडा लागली इथून पुढं. आणि हे निवडून येतात आमच्या मतावर, आणि निवडून आल्यावर म्हणतात आम्ही पडलो का कोणाला, आम्ही पडलो का? अरे बेट्या होऊन गेल्यावर आता इथून पुढं तसं नाही. आता खात्मा म्हणजे खात्माच, हा, तो राजकीय खलास म्हणजे खलासच, आता पाडणार म्हणजे पाडणारच. आता मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात जाणारा नेता मराठी आता पाडणार, कोणी पण असो.
कोणाला?
आता दयामाया नाही. त्या मधल्या काळात काय होतं, आमचे दयाळू मायाळू जात जाऊन दे रे द्या सोडून बोलला होता, आता नाही बोलणार इथून पुढं. आणि निवडून आलो ना म्हणतो आम्ही पडलो का, पन्नास हजारानं आलो, वीस हजारानं आलो, सात हजारानं आलो, सात हजारानं आला.
तो आता इथून पुढं आता इथून पुढं मराठ्यांनी निखरट वागायचं, कडवट. आता बोललेला माणूस विसरायचाच नाही. आणि कोणाच्या मतदानासाठी निवडून येण्यासाठी कोणाच्याही पुढं पुढं मराठ्यांनी करायचं नाही. आता नाही करायचं. अरे सात आठ दहा हजार मतदानासाठी काय त्यांच्या पुढं पाय पाया पडतात त्यांच्या? दुसऱ्या जाती धरायच्या लय जाती आहेत, हा तीनशे चारशे जाती आहेत, एक जात सोडून द्यायची. आम्हाला मतदानच नको म्हणायचं तुमचं, करीत असले तर करू नको म्हणायचं, तुला ज्याला करायचं त्याला कर. ते लाभार्थी टोळी येते ते तुम्ही तुमचं तुमचंच मतदान ठेवा म्हणा, तुम्हाला आम्हाला नकोच. दुसरे लय मोठे आहेत गोरगरीब मराठ्यावर लय प्रेम करतात, मराठे गोरगरीबावर लय प्रेम करतात. हे बंद करावं लागेल. त्याच्यामुळे तू काय मला चारी मुंडे चित करतो बेट्या, तुला मराठीने वाचलं ते झाले थोडं. मग मी ना माझ्या शब्द गेलता रे, मी महाराष्ट्रात कुठंच प्रचाराला जाणार नाही म्हणून तो वाचला. नाही तर येवल्यात आणखीन दोन राऊंड जर हल्ले असते ना तो हा भोगाच, तो हा भोगाच. अरे इतकं जातीवादी आहे, लय जातीवादी हो, याला खपत नाही ते. ते पलीकडून आपले कांदे साहेब आमदार आहेत, खो ठोक करतय त्याला, इतकं जातीवादी, इतकं जातीवादी. तिथं नाही ओबीसी दिसत मग ते कांदे आमदार, इतकं नासकं आहे. तिथल्या कोणाला बी ते वाजेंना तसंच करतंय, त्या झिरवळ साहेबाला तसंच करतंय, तिथल्या त्या कोकाटे साहेबाला तसंच करतंय, तिथल्या त्या गोडशांना तसंच करतंय, तिथल्या त्या हिऱ्यांना तसंच करतंय. प्रत्येकाला नुसतं डवचित, ते शिंदेला तसंच करतंय. त्याच्यामुळं ना तो गेम असा बसतो मी आता, तू फक्त माझ्या बघा. हा महाराष्ट्रात जे जे मराठ्यांच्या विरोधात ओबीसीचे नेते जाते, मराठ्यांचे नेते तुमचा इथून पुढे गेम बसणार. तुम्ही गुप्त गेम करताना आता मराठ्यांची ॲक्शन पॉवर कमिटी आतून झाली आणि माझं मराठीचे नेते मला गर्व वाटायला लागला का आता ऐकायला लागले आणि ते बी हुशार झाले, त्यांनाही कळायला लागलं आपलं अस्तित्व टिकवणं गरजेचं आहे. ओबीसीचे काही नेते आपलं अस्तित्व संपवायला निघालेत, तर पक्षात कोणचे असू पण मराठ्यांचं अस्तित्व मराठ्यांच्या नेत्याचं आता जिवंत ठेवायचं हे काम मात्र मराठी आता आतून पण काय करायलेत आणि काही ओपन पण करायलेत. मला आता मराठ्यांच्या नेत्याचा गर्व वाटायला लागलाय. खाली मान घालून जगण्यापेक्षा ताईट मानानं जगायचं मराठ्यांच्या नेत्यांनी ठरवलं आणि माझ्या गरीब मराठ्यांनी सुद्धा ठरवलंय, गरीब मराठ्यासाठी मी खंबीर.
ते ऍक्शन कमिटी काय आहे? तुम्ही ऍक्शन कमिटी म्हटले आता, ती काय ऍक्शन कमिटी?
हां, ती सांगत असतात काय मी काय Chhagan Bhujbal होय?
तुम्ही गुप्त गेम करता, आम्ही पण करतो.
का नाही करणार, का नाही करणार? ते जर माझ्या मराठ्यांच्या नेत्याचे आणि मराठ्याचे गुप्त गेम करायला लागलेत तर त्यांची मूडशी जिरावं लागन. ओबीसीच्या मराठ्याच्या विरोधात जाणाऱ्या नेत्याची, मराठ्याच्या विरोधात जाणाऱ्या ओबीसीच्या नेत्याची मूडशी जिरावीच लागणार, तरच आम्ही शान के साथ सुखासमाधानाने जगू शकू. धन्यवाद.
हा, बंद करू नका आता. वडेट्टीवार पण याच विषयावर बोलताय, थांबा दोन मिनिटं.
जाऊ दे आता.
चालू दिवस
चलो थांबा.
नाही नाही, वडेट्टीवार बी प्रेस घेतली, त्यांनी आरोप केले ते.
दोन ओळी येऊ द्या म्हणजे.
एकत्र कर पटकन.
काय गरज नाही.
पटकन
गरज नाही काय.
तेव्हा आम्ही सांगितलं तेव्हा तुम्ही बसले झाले
काय आप्पा
आप्पा पब्लिक सांगा ना, चहा बंद करून टाक.
वडेट्टीवार काय बोलले?
ह्यो आपला पुढे रुद्रा चहा सांग ना भाऊ.
गावचे माणसं सगळे इकडेच काय? हा,
आता बोलले वाटतं, आता पण चालू.
आमच्याच लोकांनी बसलो
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
आमचं नाव आलं आम्हाला
हे कधी चालू करायचं?
दिसलं ना, आमच्या आलं लक्षात तुम्ही.
अरे हा चांगला प्रश्न आहे.
कोणता?
थांबून ना, बंद केलं?
चालू आहे, चालू आहे, चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
हा थांब थांब, थांबा थांबा ना. ए रेकॉर्ड कर रे, रेकॉर्ड कर, रेकॉर्ड.
एक मिनिट.
ए मी विचारतोय अजून एक.
थांबा थांबा, चलिए लाव बाबा पटकन.
वायर, हे वायर कोणाचं? हां,
रेकॉर्ड करून घे.
नाही इथं नाही, हे जास्त नाही जाणार तुम्हाला.
तो रेकॉर्ड कर बरं आता.
चला मग लावलं ना,
बस.
परळीमध्ये
ठेवू दे ना, जाऊ ना, त्यांना पण काम करायला.
रेकॉर्डच करतो. परळीमध्ये एक पोस्टर व्हायरल झालाय, त्यात लिहिलं असं आहे, भव्य दसरा मेळावा वाल्मिकअण्णा कराड मित्रमंडळ महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे दसरा मेळाव्यासाठी भगवान भक्तीगड इथे येणाऱ्या जनतेसाठी अल्पोपहार व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्याची योजली आहे. तरी आपण सर्वांनी फुल फुलाची पाकळी देऊन सहकार्य करावे. आणि त्याच्यासोबत स्कॅनर पण लावण्यात आलाय. वाल्मिक कराडचा फोटो आहे आणि वर धनंजय, पंकजा सगळ्यांचे फोटो आहे.
सोशल मीडियावर व्हायरल होतं.
व्हायरल झाला.
नाही, ते- त्याच्यावर आपण काय बोलावं, ते त्यांचा त्यांचा विषय आणि ते बदनाम करण्याचा प्लॅन असेल. काय आहे, प्लॅन पण असू शकतो त्या अ, मुंडे अ, बहीण भावाला बदनाम करायचा पण प्लॅन असू शकतो असं वाटतंय बरं का. का त्यातल्याच एक जणाचा, बहीण भावापैकी एक जणाचा प्लॅन आहे असं वातावरण खराब करायचा. पण आपल्या बुद्धीला जे पटतं ते बोलणार, विरोधक म्हणून बी बोलणार नाहीत. एखाद्याचा तो स्टंट पण असू शकतो बहीण भावाला बदनाम करायचा, की असं पोस्टर व्हायरल करायचं आणि एका अ, खून करणाऱ्याचं समर्थन करायला लावायचं, असंही असू अ, शकतं. कारण पण त्यांनाही दोघाला काही कळाना, बहीण भावाला, त्याला आपण काही करू शकत नाहीत की त्यांच्या मोठ्या साहेबाचा वारसा किती प्रामाणिक आणि चांगला होता, त्या वारशाला धरून त्यांनी चालावं. आणखीन तरी त्यांनी Chhagan Bhujbal चं ऐकून जातीवाद करू नये, कारण सध्या ते दोघंही Chhagan Bhujbal च्या विचाराच्या आहारी गेलेत. त्या विचाराच्या बाहेर त्यांनी दोघांनी पडावं. आली त्यांना बुद्धी तर चांगलं, नाही आलं तर असं होत राहणार आहे. पण हे कुणाच तरी कुठे डाव असू शकतं असं वाटतं त्या पोस्टवरून करणार असं वाटत नाही ते. पण दोघांपैकी एकाने बी सांगितलं असेल की असं करा म्हणजे ती बेजार होईल, तिला बेजार करायसाठी, तिचं अस्तित्व खराब करायसाठी सुद्धा असू शकतं.